नमस्कार मंडळी. तर आज सरत्या वर्षाचा शेवटचा दिवस आणि आज आपण श्री दयानंद बिरादार सर यांनी लिखित बहुजनांचा मुक्तिदाता साने गुरुजी या लेखाविषयी, या पुस्तकाविषयी थोडी चर्चा करणार आहोत. आज याचा आपण भाग पहिला पाहणार आहोत. तर या पुस्तकामध्ये सरांनी पहिलं सावित्री व्रत सांगितलं. या सावित्री व्रताची गोष्ट अशी की लहान असताना काही प्रसंगामध्ये श्यामचे वडील संकटात सापडले होते आणि ते श्यामच्या आईच्या व्रतामुळं सुटले असं आईला वाटलं आणि मग त्यांनी एक देवाजवळ मागणी केलेली होती की मी माझा पती सुखरूप आल्यानंतर मी हे व्रत करेन. वडाच्या झाडाला एकशे आठ फेऱ्या मारायच्या. पण काही कारणानं ती आजारी पडली आणि श्यामला सांगितलं, श्याम नको नको म्हणायचं, शाळेतले मुली मुलं मला मुलं मुली मला चिडवतात म्हणून नको. पण माई म्हणली की मीच करते, राहू दे, मला भोवळ आली तरी चालेल. आणि मग श्यामनं ते व्रत पूर्ण केलं. त्यानंतरच्या लेखामध्ये एक लहानपणीचाच प्रसंग आहे की लहान असताना श्याम आंघोळ केली आणि आंघोळ करून तो स्नानगृहातून घराकडे जा जायचं होतं. पण मग तो तो आईला म्हणाले की मला उचलून घे. आई म्हणाली का? म्हणून नाही, नाही तर मग तुझ्या साडीचा जो पदर आहे ना त्यांना तो असा ठेव, पसरून ठेव, मी त्याच्यावर पाय देऊन जातो. का? तर म्हणाले माझ्या पायाला घाण लागेल, मला आवडत नाही. मग आईनं त्याच प्रेमळ शब्दामध्ये एक वाक्य सांगितलं की बाळा रे, तू जसं स्वतःच्या पायांना घाण लागू नये म्हणून आज जगतोय, तर आयुष्यभर तुझ्या हृदयाला घाण लागणार नाही याचा यासाठी जप. आणि मग तू देवाजवळ माग की मला चांगली बुद्धी दे, प्रेमळ बुद्धी दे, की जेणेकरून आयुष्यभर माझ्या मनाला घाण लागणार नाही. यानंतरच्या लेखामध्ये क्षमेविषयी प्रार्थना, त्यानंतर खूप सुंदर विचार व्यक्त केलेले आहेत मोरी गाय या लेखामध्ये. भूतदया या लेखामध्ये सरांनी असं सांगितलंय की जर जीवन हे सुंदर एकदम यशस्वी व्हायचं असेल तर प्रत्येक व्यक्तीच्या आतमध्ये प्रेम, ज्ञान आणि शक्ती या तिन्ही गुणांची अतिशय आवश्यकता आहे, महत्वाचे आहे. काय काय? प्रेम महत्वाचं आहे, ज्ञान महत्वाचं आहे आणि शक्ती ही महत्वाची आहे. म्हणजे प्रेम आहे पण ज्ञानच नाही आणि शक्तीही नाही, उपयोग नाही. जर ज्ञान आहे पण एखाद्या विषयी प्रेमही नाही आणि शक्तीही नाही, तर तेही उपयोगाचं नाही. फक्त शक्तीच आहे, पण जर एखाद्या विषयी आपल्याला प्रेमही नाही.
आणि ज्ञानही नाही तर तेही उपयोगाचं नाही. या तिन्ही गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत हे सरांनी भूतदया या लेखामध्ये सांगितलेलं आहे. आपण हे अवश्य वाचावं. श्रमाची पूजा या लेखामध्ये सरांनी असं सांगितलंय की आपल्या जीवनाचा किंवा आत्म्याचा उद्धार जर करायचा असेल तर तो श्रमातूनच होतो. श्रमाची पूजा असा हा लेख आहे. आणि श्रम जर केलेला असेल म्हणजे आयतं मिळवण्यापेक्षा आयतं मिळवून आळशीपणानं मिळवून भीक मागून हे जर करून जर घेतलेलं असेल तर एक नैतिक धैर्य राहत नाही. पण जर कष्ट करून स्वतः झिजून जर आर्थिक मिळवलेलं असेल किंवा स्वयंपूर्णता आलेली असेल तर त्यामध्ये एक नैतिक धैर्य असतं असं सरांनी सांगितलेलं आहे. तर आपण हे वाचावं. त्यानंतर बरेचसे लेख सरांनी लिहिलेले आहेत, जसं की भारतीय स्त्री जगदंबेचे साक्षात रूप, मोठा होण्यासाठीची चोरी, त्यानंतर गुलामगिरी नष्ट करणारा लिंकन, कर्ज म्हणजे जिवंतपणीचा नरक. आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या जीवनाशी कुठंतरी मेळ म्हणजे मेळ खातात किंवा आपल्या जीवनाशी कुठंतरी या साधर्म्य पावतात, म्हणून आपल्याला हे लेख वाचावेत असे आहेत. त्यानंतर सरांनी देवाघरच्या फुलांनो हा एक लेख लिहिलेला आहे. यामध्ये सर असं सांगतात की संकटांनी भाजून निघालेली मनेच कणखर आणि बळकट बांधतात. जसं की त्यांनी वीटचं उदाहरण दिलेलं आहे. माती जर भाजली तर ती अशी एकदम दगडापेक्षाही कणखर बनू शकते. तर आपल्या आयुष्यात येणारी संकट हे आपण घाबरून न जाता ते आपल्याला कणखर बनवण्यासाठी आलेले आहेत असं समजावून सरांनी सांगितलेलं आहे. तर आपण हा लेख अवश्य वाचावा. कुमारा पुढील कार्य या लेखामध्ये सरांनी सांगितलंय की स्वतः आपल्या आयुष्यात जर काही प्रसंग आले तर ते तुम्ही लिखाण काम करावं. म्हणजे तुम्ही त्या लिखाणातून तुम्हाला स्वतःच चिंतन होईल आणि तुमच्या हातूनही काहीतरी सत्कर्म घडेल, काहीतरी चांगलं काम घडेल. यानंतर निष्ठेचं बळ या लेखामध्ये अतिशय छान लिहिलेलं आहे. सौंदर्य दृष्टी, आता म्हणतात की पहा सौंदर्य हे पाहणाऱ्याच्या नजरेमध्ये असतं, पण मग पाहण्याच्या पाहणाऱ्याच्या नजरेत तर असतंच, पण त्यासोबतही आपल्याला आंतरिक सौंदर्य आणि बाह्य सौंदर्य हे दोन प्रकार सरांनी सांगितलेले आहेत. बाह्य सौंदर्य कालांतराने निघून जातं, पण आंतरिक सौंदर्य जे आहे ते कायम आपल्या सोबत राहत असतं आणि आंतरिक सौंदर्य हे लाख पटीने श्रेष्ठ असतं. पण हे आंतरिक सौंदर्य कसं मिळवायचं आणि कसं प्राप्त होईल तर सत्य, सेवा आणि प्रेम. सरांनी जसं साने गुरुजींनी जगाला खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, म्हणजे प्रेम हेच आयुष्यात सर्वश्रेष्ठ आहे असं सांगितलं. तसंच साने गुरुजींनीही विद्यार्थ्याविषयी प्रेम जिव्हाळा होता. तसंच बिरादार सरांनीही त्यांना त्यांच्या विद्यार्थ्याविषयी अतिशय प्रेम होतं आणि त्यातूनच आपला आत्मिक सौंदर्य वाढतं किंवा आंतरिक सौंदर्य वाढतं असं सरांनी सांगितलं. दुष्काळ या लेखामध्ये सरांनी एका साधूंची गोष्ट सांगितलेली आहे, ती आपण अवश्य वाचावीत. आजचा हा भाग इथपर्यंतच आपण थोडीशी चर्चा केलेली आहे. यात एक सरांची एक लहान असतानाची, म्हणजे आम्ही ज्यावेळेस शिकायला होतो त्यावेळेसचा एक प्रसंग सांगतो आणि आपण थांबूया. तर प्रसंग असा की आम्ही सगळेजण दहावी पर्यंतची शाळा होती आणि निरोप निरोप समारंभ दिला जायचा. दरवर्षी निरोप समारंभ राहायचा आणि दरवर्षी निरोप समारंभाला म्हणजे मी त्यावेळेस पाचवीला होतो आणि निरोप समारंभ सुरू झाला आणि बसल्या बसल्या एक मुलगा म्हणला की आता आहे शेवटचं सरांचं प्रास्ताविक झालं, आता हे रडणार, निरोप देता देता रडणार. मग मला असं वाटलं की हे निरोप देतात का रडतील? पण ज्यावेळेस मी स्वतः दहावीला होतो आणि मला निरोप देतात दरवर्षी व्हायचं, मग लक्षात आलं की अरे यार, प्रेमाशिवाय माणसाला रडू येत नाही. म्हणजे ज्यावेळी ते कन्या सासुराशी जाय मागे परतून पाहे अशा पद्धतीचं आमचंही तसंच झालं. आणि सर अक्षरशः दरवर्षी दहावीच्या मुलांना निरोप देताना रडायचे, त्यांच्या डोळ्यातून पाणी यायचं, त्यांच्या आठवणी, विद्यार्थ्यांच्या आठवणी. तर मग माझ्या लक्षात आलं असं की हे प्रेमाशिवाय शक्य होणार नाही. आणि सरांनी त्यांच्या विद्यार्थ्यांना म्हणजे आम्हाला इतका जीव लावला की आम्हीही ज्या वेळेस तिथून सुटत होतो त्यावेळेस रडत होतो. तर असे हे दयानंद बिरादार सर, तर यांचं हे पुस्तक आहे बहुजनांचा मुक्तिदाता साने गुरुजी, बहुजनांचा मुक्तिदाता साने गुरुजी. आपण हे घ्यावं, वाचावं आणि याविषयीच्या प्रतिक्रिया कळाव्यात. आपल्याला जर हे विकत घ्यायचं असेल तर यात बिरादार सरांचा नंबर दिलेला आहे, तसं मी डिस्क्रिप्शन मध्ये देऊन टाकेल. मग आपण प्रत्यक्ष सरांशी संपर्क साधून हे पुस्तक मागून घेऊ शकता. तर आज आपण इथंच थांबूया. उद्या आपण पुढच्या भागाविषयी आणि सरांविषयी आणखी एखादी नवीन गोष्ट शिकण्यासाठी, नवीन गोष्ट जाणून घेण्यासाठी उद्या आपण भेटूया. आपल्या प्रतिक्रिया कळवा. आपल्याला जर हे आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांनाही सांगा. तर इथंच थांबतो. नमस्कार आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. नवीन वर्षात परत भेटूया.